Nashik Gangapur road, Shankar Nagar two B H K semi furnished flat, parking plus four फ्लोअरची building. एका फ्लोअरवर चार फ्लॅट्स आहेत. flat हा फर्स्ट फ्लोअरवर आहे. Branded lift. Flat हा ईस्ट फेसिंग आहे. Spacious living room. हे दोन हजार अठराचे कन्स्ट्रक्शन आहे. Road front balcony. फ्लॅटचा built-up area एक हजार पन्नास स्क्वेअर फीट. फ्लॅटचा कार्पेट एरिया सातशे बावन्न square feet. Dining space, kitchen, kitchen trolleys बसवलेल्या आहेत. Store room, common Indian washroom, master bedroom. दोघही बेडरूम मध्ये एक बेड व वॉर्डरोब आहे. वेस्टर्न वॉशरूम, दुसरा बेडरूम. फ्लॅटची ऑफर बासष्ट लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क Jagannath properties nine two two five one one seven one zero six.
अधिक property पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.